हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवली आपण आंबट गोड तिखट अशी आंब्याची भाजी. त्यासाठी घेतली होती मी 2 आंबे, व्यवस्थित धुवून घेतले होते पाण्याने. नंतर घेतला गूळ, नंतर घेतलं मी इथं आपल्या मोहरी, जिरे, शोपा, नंतर थोडे धनी, नंतर घेतला मी इथं आंबा कट करून. आंबा अजून पकला नव्हता म्हणून त्यात जी कोय असते ती छोटी होती आणि कट करायला खूप सोपा गेला. नंतर व्यवस्थित मी कट करून घेतला इथं. नंतर एका बाउलमध्ये टाकून घेतला कट झाल्यानंतर. नंतर घेतला आपला जो मी मोहरी वगैरे घेतली होती ती खलबिद्यात बारीक करून व्यवस्थित बारीक करून घ्यायची. बारीक झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अशी मी तिला बारीक करून घेतली होती. नंतर घेतली एका छोट्या बाउलमध्ये काढून. नंतर ठेवली मी इथं कढाई तापायला. नंतर टाकलं तेल, नंतर थोडी परत मोहरी टाकली फोडणीसाठी. नंतर लाल तिखट 1.5 चम्मच. नंतर आपले जे घरातले मसाले असतात, अंबारी मसाला, तिखट मसाले वगैरे जे असतात आपल्याकडे ते टाकले. नंतर हळद, त्याला छान फ्राय होऊ दिलं 2 मिनटं. फ्राय झाल्यानंतर आपण जो मसाला तयार केला होता धनी पावडर वगैरे तो मसाला टाकला. तो पण 2-3 मिनटं फ्राय करून घ्यायचा. फ्राय झाल्यानंतर टाकायचे आपली आंबा जो कट केला होता आपण तो. नंतर व्यवस्थित त्या मसाल्यात परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. नंतर चवीनुसार मीठ, नंतर छान त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता तिथं आपल्या भाजीला तेल सुटलं होतं. नंतर माझ्या मिस्टरांचं चालू होतं की थोडं तीळ पण घाल. नंतर मी तीळ घातले थोडे. शक्यतो आंब्याच्या भाजीत तीळ नाही घालत, पण मी घातले होते. माझ्या मिस्टरांना तीळ असलेली भाजी, आंब्याची भाजी खूप आवडते. नंतर मी घातला होता गूळ. गूळ त्यात मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित. त्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं.
नंतर मी घातली एक वाटी पाणी. कोणी अगोदर आंब्याला जे असतं ना बॉईल करून घेतं, पण मी अगोदर बॉईल नाही केलं होतं, म्हणून मी त्यात अर्धा आपला एक वाटी पाणी घातलं. त्यात आपला आंबा व्यवस्थित शिजेल. आणि तुम्ही बघू शकता इथं छान तरी आली होती आपल्या भाजीला आणि सुगंध पण खूप छान सुटला होता घरामध्ये. मग इथं मी डेकोरेशनसाठी आंब्याचे पानं पण आणले होते. नंतर इथं आपली भाजी एका डिशमध्ये काढून घेतली. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.